सोलापूर शहराचे गतवैभव, परिवर्तन आणि विकास करण्यासाठी 2 डिसेंबर 2024 सोमवार रोजी सायंकाळी 6 वाजता कुचननगर पद्मशाली चौक येथे पुढील सामाजिक कार्यकर्ते व समाजसेवक यांच्या शुभ हस्ते व प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आल्याची माहिती विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. गेल्या काही वर्षापासून सोलापूर शहर हे शासकीय व सामाजिक स्तरातून विकास खुंटल्याची परिस्थिती दिसून येते. म्हणून याबाबत सोलापूर शहरातील सर्व क्षेत्रातील नागरिक बंधू भगिनींच्या सहयोगाने सोलापूर शहराला गतवैभव व परिवर्तन घडविणे अत्यंत महत्त्वाचे व गरजेचे आहे. याच उद्देशाने मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीची स्थापना दिनांक 2 डिसेंबर सोमवार रोजी उद्योजक राम रेड्डी सर, बालाजी अमाइन्स परिवार, बिपिनभाई पटेल उद्योगपती, Atul Kota architecture, Madhukar Jhakkan sir, doctor Rajesh Phadkule sir, Raju Rodgikar, Mujjo Jamadar, Vishwanath Rathod या प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते व प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आले आहे. तरी सोलापूर शहरातील नागरिक बंधू भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे निमंत्रक विष्णू कारमपुरी महाराज यांनी केले आहे.
आपल्या सोलापूरच्या, विशेष करून सोलापूर शहरामधील पाणीचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, मूलभूत गरजांचा प्रश्न असो, रोडचा प्रश्न असो, दिवाबत्ती असो, या बाबतीमध्ये महानगरपालिका कुठल्याही प्रकारची गांभीर्याने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे सोलापुरामध्ये सामाजिक सेवा करणाऱ्या काही मान्यवरांना सोबत घेऊन मी स्वतः मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या माध्यमातून सोलापूरची सेवा करण्याची संधी किंवा सोलापूरची सेवा करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करीत आहे. त्या अंतर्गत दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी सोमवार रोजी सायंकाळी 6 वाजता 1593 कुचननगर सोलापूर पद्मशाली चौक येथील कार्यालयात 2 तारखेला सायंकाळी 6 वाजता मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीची स्थापना समारंभ आयोजित करण्यात आलेली आहे. या समारंभासाठी उद्योगपती बालाजी अमाइन परिवारचे रामरेड्डी सर, त्याचबरोबर आर्किटेक्चर श्री अतुल कोटा सर, आमचे मित्र व माझे सहकारी काम करत असलेले सार्वजनिक क्षेत्रात राजशेखर रोडगीकर, त्याचबरोबर आपले सोलापुरातील एक नामवंत समाजसेवक म्हणलं तर किंवा अवघड ठरणार नाही आणि उद्योगपतीसुद्धा आहेत असे बिपिनभाई पटेल आणि माझे मित्र डॉक्टर राजेश कुमार फडकुले आणि माध्यमांच्या प्रसिद्धी माध्यमांच्या क्षेत्रात एक नावलौकिक कमवलेले, त्यांना परवाच एक पुरस्कार जाहीर झालेला आहे, ते असे आमचे मधुकर जक्कन सर आणि त्याचबरोबर एक फॉरेनर म्हणून या ठिकाणी सेवा करतात आणि सोलापूरचे स्थायिक असे महम्मद मुज्जो जमादार आणि पुणे येथील चंद्रकांत मिट्टापल्ली आणि मार्कंडे मिट्टापल्ली.